नमस्कार, मी रोहिणी आडे. नमस्कार महाराष्ट्राच्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे.
विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या जातीय सलोखा उपक्रमामुळे सकारात्मक वातावरण निर्मिती होत आहे. अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असलेल्या पंढरीच्या विठ्ठलाची मुख्य ओळख कोणती असे कुणीही जरी विचारले तर कोणीही सांगेल आषाढी आणि कार्तिकीची वारी. आणि त्यात न बोलविता जाणारे देशाच्या कानाकोपऱ्यातील वारकरी, घर, मुलेबाळे, संसार, व्यवसाय अशा साऱ्या काळजा देवाला वाहूनच हे वारकरी वारीला निघतात आणि जवळपास 1.5-2 महिने सगळ्या संसारापासून दूरच राहतात. असाच एक विठ्ठल महाराष्ट्राच्या पोलीस दलातही आहे, त्याचे नाव विठ्ठलराव जाधव. आणि ज्याप्रमाणे पंढरीच्या वारकऱ्याची संख्या सांगता येत नाही, त्याचप्रमाणे या खाकी वर्दीतल्या विठ्ठलाच्या मित्राचीही संख्या सांगता येत नाही. पोलीस खात्यात राहूनही जनसामान्यात मिसळलेल्या या विठ्ठलाने पोलीस खात्याला समाजभिमुख केले. तसे कदाचित फक्त कायद्यावरच बोट ठेवून झाले नसते. अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक Dr vittalrao Jadhav या बहुरूपी सहृदयी व्यक्तिमत्वाने केलेली बहुआयामी कामे पाहिले तर पोलीस खात्याच्या वृक्ष नोकरीत असलेला आणि विशेष पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या जबाबदारीच्या पदी बसलेल्या व्यक्तीने या कामासाठी वेळ कसा काढला असेल हेच कळत नाही. अवघ्या महिनाभरापूर्वी त्यांनी ही जबाबदारी सांभाळली. Dr vittalrao Jadhav यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक पदाची सूत्रे हाती घेतली. हाती असलेल्या अवघ्या काही दिवसातच त्यांनी अमरावती विभागातील पाचही जिल्ह्याच्या प्रत्येक तालुकास्थानी जातीय सलोखा असा उपक्रम राबवून संपूर्ण विभागातच एक सकारात्मक वातावरण निर्मिती केली. यावरून त्यांच्या कार्यशैलीची ओळख पटावी. यासाठी सर्वात महत्त्वाची आणि मोलाची साथ त्यांना मिळाली ती त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून जमविलेल्या सर्वधर्मीय मित्राची. अकोल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक चंद्रकिशोर मीना यांच्यासह पाचही जिल्ह्यातील अधिकाऱ्यांची साथ त्यांना तर आहेच. अकोला जिल्ह्यातील प्रमिलाताई ओक सभागृहात झालेल्या जातीय सलोखा कार्यक्रमाला भरघोस प्रतिसाद मिळाला. माणसं निरखून पारखून मैत्री करणं मला कधीच जमलं नाही. माणसं भेटत गेली, मी जोडत गेलो. मित्र बनवण्याचा माझा कारखाना अजूनही चालूच आहे. माझी गुंतवणूक आहे ती फक्त चार प्रेमाचे शब्द आणि उत्पादन विचाराल तर तुमच्यासारखी अनमोल मित्र, असेच Dr vittalrao Jadhav प्रत्येकाला सांगतात. वारकरी कुटुंबातच जन्म झाल्याने Dr vittalrao Jadhav यांच्या घराण्यातच वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. तीच शिकवण डॉक्टर जाधव यांनी पोलीस खात्यात काम करतानाही जपली आणि पोलिसाच्या वृक्ष कामाला शुद्ध आचार विचारांची जोड दिली.
लोकांच्या मनात पोलीस खात्याबद्दल आपुलकी जिव्हाळा निर्माण केला. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र असो, रेल्वे स्थानकावरील भटक्या मुलांचे पुनर्वसन असो, शेतकरी आत्महत्या रोखणे असो, सामाजिक एकोपा असो, सलोखा निर्माण करणे असे अनेक वेगवेगळी कामं Dr vittalrao Jadhav करीत आहेत. आणि ही करीत असताना या सर्व प्रवासात त्यांच्या सुविद्य पत्नी विद्याताई जाधव यांचाही मोलाचा वाटा आहे. या जातीय सलोखा कार्यक्रमामुळे संपूर्ण महाराष्ट्रात जातीय भाईचारा निर्माण झालेला आहे. अमरावती परिक्षेत्रातील अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ या पाचही जिल्ह्यामध्ये गणपती उत्सव बकरीद निमित्त जातीय सलोखा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय Dr vittalrao Jadhav साहेबांनी केले. या पाचही जिल्ह्यात या कार्यक्रमामुळे जातीय भाईचारा निर्माण झाला आहे. या कार्यक्रमासाठी नांदेडहून दैनिक भास्करचे प्रतिनिधी अहमदभाई करकेलीकर हे सुद्धा जातीने उपस्थित होते.
जर्रे को चट्टान बना दे या अल्लाह, जर्रे को चट्टान बना दे या अल्लाह, वहशी को इंसान बना दे या अल्लाह, जर्रे को चट्टान बना दे या अल्लाह, वहशी को इंसान बना दे या अल्लाह, दलित मुस्लिम हिंदू एक ही थाली में खाए ऐसा हिंदुस्तान बना दे या अल्लाह. आणि सलोखा बैठकीचे अध्यक्ष.
हे येणारे सण उत्सव किंवा नेहमी कायमस्वरूपी आपल्या भागामध्ये शांतता राहिली पाहिजे, त्यासाठी आपण दक्ष राहिलं पाहिजे. पोलिसांचं हे काम आहे, ते आम्ही निश्चित करूच, परंतु आपल्यासारखे दक्ष नागरिक, चांगले नागरिक, शांतीदूत, पोलीस मित्र यांनी साध्या वेशातील पोलिसाची भूमिका जर बजावली तर जो कोणी समाजकंटक, गुन्हेगार वेगळ्या पद्धतीने काही त्याच्या करण्याचा विचार असेल तर ती बाब आपण नजरेला आणून द्या, कारण तुम्ही जर शांत बसाल तर त्याची किंमत संपूर्ण समाजाला मोजावी लागेल. मी आपल्याला नम्रपणाने सांगू इच्छितो, जर कुठे गडबड असेल, चार माणसं एकत्र बसून गैरसमज दूर करून शांती कायमस्वरूपी ठेवता आली तर चांगली गोष्ट आहे. ते जर जमणार नसेल, कुणी वेगळा विचार करत असेल, वेगळ्या पद्धतीने जाणार असेल तर त्याचा कठोर बंदोबस्त कायद्याचे अधिकार वापरून आम्हाला करावंच लागेल, आम्ही ते करूच. मी नेहमी सांगत असतो, आमच्या पोलीसचं काम थोडं डॉक्टरसारखं आहे. जेव्हा पेशंट किंवा आपली परिस्थिती तिला गोळींची आवश्यकता असेल तर आपण गोळी देतो, साधी कारवाई करतो. इंजेक्शनची गरज असेल तर इंजेक्शन देतो. कधी कधी केस हाताबाहेर गेली तर ऑपरेशन करावं लागलं तर ते ऑपरेशनही करतो. परंतु हे लक्षात ठेवा, हे बळाचा वापर करणं, हे इंजेक्शन देणं, हे ऑपरेशन करणं, आम्ही ब्रिटिश काळातले पोलीस नाही.
आम्ही जुन्या कुठल्या निजामशाहीतले पोलीस नाही, लोकशाहीतले पोलीस आहोत, तुमचे सेवक आहोत. चुकीचं घडल्यानंतर काय होणार आहे? दंगल झाल्यानंतर तुमची घरं आणि दुकानं जळणार आहे. जे काही नुकसान होणार आहे ते तुमचं होणार आहे आणि तुमचा जन्म इथं झालाय, तुमचा शेवट इथं होणार आहे. किती लोक परदेशात जाऊन राहणार आहेत स्थायिक मला माहीत नाही. तेव्हा कृपा करून पोलिसांना हस्तक्षेप करण्याची, पोलिसांना कार्यवाही करण्याची वेळ आपण आणून देऊ नये. त्यासाठी जी चांगली मंडळी आहेत ते पोलिसांपासून दूर न राहता पोलिसांच्या जवळ आलं पाहिजे. काही आपल्याला मिळालेली माहिती आपण पोलिसांना द्या. तुम्ही आणि आम्ही आपण मिळून या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये शांतता सुव्यवस्था राखू. आजच्या दहीहंडीच्या निमित्तानं, येणाऱ्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं, बकरी ईदच्या निमित्तानं या सर्व धार्मिक सणांच्या वतीनं सर्व धर्मियांना मी पोलीस विभागातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि अशी आशा व्यक्त करतो की पुन्हा माझी जी अकोल्याला भेट होईल ते तुम्ही सर्व सण उत्सव शांततेत पार पाडल्याबद्दल तुमचं अभिनंदन करायला आणि कौतुक करायला. भानगड झाली म्हणून वेगळा फोर्स घेऊन येण्यासाठी नको. तेव्हा मनं जर आपली साफ असतील तर आत्ता सांगितल्याप्रमाणे कुणाचा धक्का कुणाला लागला, काही जरी झालं, मनं साफ असतील तर काय होत नाही. आणि आपली मनं साफ नसतील, आपली नियत साफ नसेल तर कुठलंही कारण परिस्थिती बिघडायला कारणीभूत होऊ शकतं. तेव्हा माझी विनंती आहे, मन साफ ठेवा. मानवता हा धर्मश्रेष्ठ आहे. मी बऱ्याच वेळेला सांगतो, एखादा माणूस 100% कट्टर धार्मिक असेल आणि त्या धर्माच्या आज्ञेचं, त्याच्यात दिलेल्या तत्वज्ञानाचं पालन करणार असेल तर या देशामध्ये पोलीस स्टेशन आणि कोर्टची आवश्यकता राहणार नाही. कारण कुठल्याच धर्मामध्ये दुसऱ्यावर अत्याचार करा, अन्याय करा, चुकीचं कार्य करा असं सांगितलं जात नाही. मग तरी धर्माच्या नावाखाली का होत आहे याचा आपण विचार करावा.
या कार्यक्रमासाठी नांदेडहून दैनिक भास्करचे प्रतिनिधी अहमदभाई करकेलीकर हे सुद्धा जातीने उपस्थित होते. खास पाहुणे सलाउद्दीन शेख, वाशिमहून आलेले अब्रार मिर्झा आणि मराठी चित्रपटाचे समृद्धी जाधव ह्या सुद्धा इथे उपस्थित होत्या. सातारा येथील प्राध्यापक मिर्झा अब्रार बे हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे पूर्ण पाचही जिल्ह्यामध्ये सातीय जातीय सलोखा आणि भाईचारा वृद्धिंगत झालेला आहे आणि सगळ्यांनी Dr vittalrao Jadhav यांच्या कार्यक्रमाचे कौतुक केले आहे. आणि हाच कार्यक्रम आता सगळ्या महाराष्ट्रभर व्हावा अशी लोकांची मागणी आहे. अकोल्याहून शीतल भगतसह आशिष पवार, Namaskar Maharashtra.